थंड पाणी लागतंय खूप. कारण राहून गेले सगळे.
गाईस, बहुत थंड पाणी.
A few moments later.
हाय मित्रांनो, आमच्या नवीन मिनी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता आज मस्त रविवार बिवार आहे. आता कुठेतरी फिरायला जायचं आहे आम्हाला. बाकीचे येत आहेत मागे मित्रांनो.
एक गाडी मागे आहे.
एक गाडी मागे आणि तिथं ते दोन भाऊ आहेत मागे आणि आम्ही दोघं पुढेच निघालो. ते पण पुढे गेले, पुढे गेले ते.
आपण जातोय सप्तशृंगी गडावर जातोय आईच्या
आईच्या दर्शनाला. आज मस्त तिथं आंघोळ बिंघोळ करू. आम्ही तर काही तोंड बिंड धुतले नाही.
आमच्या आमच्या आंघोळ झाली.
आम्ही काही तोंड धुतले नाही. आता गडावर जाऊन मस्त कुंडावर आंघोळ बिंघोळ करू, मस्त एन्जॉय करू. बाय. हे दोन जण मागे चालतायत, ते पण आता आले आहेत. वणीमध्ये आलो मित्रांनो. आता इथं चहा बी प्या ना का? चहा प्या ना.
का?
मयूर साळुंके प्रस्तुत.
हे माय मनी अंबा तू मालकीन, वनी गडनी तू मालकीन. माय मनी सप्तशृंगी तू मालकीन, वनी गडनी तू मालकीन. माय वनी गडले उनी रावाले, सर्व देव लोकेसना मान ठेवाले. चितखेडा खेवाले बैलगाड चालन, चितखेडा खेवाले बैलगाड चालन.
ये समय सुमय घेऊ म्हणी माय चितकड तू समय सुमय घेऊ म्हणी माय.
चला मित्रांनो, आता तिथं कुंडावरती जाऊ आंघोळ करायला. चल रो चाहिदा तुझ्याकडे राहते. मग चला रे, कपडे काढा, कपडे काढा, आपल्याला आंघोळ करायचे आहे मित्रांनो. चल शाहरुख, कपडा काढ.
तर गाईज, आता आंघोळ झालेली आहे आपली.
तर आम्ही जातो आता वरती देवीच्या दर्शनाला.
दर्शनाला जातो आता.
किती लाईन आहे ती माहित नाही आता आम्हाला.
नाही, पहिले तिकडे जायचं का खाली?
हा, खाली जा पहिले, खाली खाली खाली.
गाईज, तर पकडता मी का आम्ही पोई पोई.
ह दमी घ्या.
माकड काय चढ.
नाही माकड सगळं फोटो नाही घेऊ बा, खावाला गाईज.
गाई यांना लई भूक लागली.
काही भूक लागली खूप आता.
भूक लागली. पोई पोई तर मी गावाला भूक लागली.
पोय पोय मी या. चला आता जाऊ मग.
रिॲक्शन आपका क्या होगा वो हमें पता हो. बाकीचे दमून गेले. अरे
काय करा मला.
हाय गाईज, आमचं मस्त दर्शन वगैरे झालं आहे.
दर्शन झाले आता.
आता खाली उतरतोय.
आता जेवण
तर आता काही सामान वगैरे घेऊ आणि मग जाऊ ट्रस्टमध्ये जेवण बिवण करायला.
जेवण बिवण करू खूप.
लागली खूप.
भूक तर खूप लागली आहे, दमून गेलो आज. चला.
चला.
पण आले आता हेलिकॉप्टर घ्यायला.
मला हेलिकॉप्टर घ्यावा नाही हेलिकॉप्टर
हाय रे.
हेलिकॉप्टर घ्यायची.
हाय रे, हाय रे.
काढ बरं हेलिकॉप्टर.
काढ बरं.
मला हेलिकॉप्टर आवडली आहे, आता मी घेणार आहे ती. किती वाली काय ते देख बरं किंमत.
रिमोट कोण विचार ना.
ड्रोन घेऊ म्हणे, जाऊ दे.
ड्रोन लेणे का वर निकालने का?
हे जर लहानपणी होता भेटून होत्या गाड्या ना, आता अशा घेऊ बाबा गाड्या
या.
गाईज, आम्ही या गाड्या घ्या ना पहिला लहानपणी मग रिमोटवर
आता सर्व घेऊ शकतो. यार रिमोट वर गाडी आपण रिमोट वर या बी नाही रे.
काय रे, रिमोटवर गाड्या घ्यायच्या आम्ही पहिले.
त्या <laughs> पहिल्या बारीक अशा बारीक बारीक गाड्या ना.
रस्त्याना बटे
ती बारीक आहे ना.
बचपन की फेवरेट बॅटरी.
यायचे का तुला? झालो आता. आता खूप
आता तुम्ही माझा चष्मा द्या.
हा, इकडं राहतो, बाहेर गेलो होतो.
बाकी फिरायला होतो.
अशा रे वा.
नाही, पण राहिलं कोणत्या गावाला?
कळवण.
कळवण.
कळवणकड कोणतं रे?
मळगाव बनगी रे डांग होता ना.
ते आपलं याच ते गावाचं नाव काय रे?
अनाशी.
कानाशी, कानाशी.
इकडे पासून तिकडेच आहे.
हा, तिथून जवळ आहे ना.
जवळ आहे का? आम्ही गेलो होतो तिकडं, स्वप्नपूर्ती अकॅडमी आमची गेली होती तिकडं.
हा.
हा हा.